चला तर आज बनवूया कापसापेक्षाही मऊ लुसलुशीत एकदम जाळीदार आणि खायला अप्रतिम लागणारे रसगुल्ले. रेसिपी एकदम साधी सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इकडे आपल्याला 1.5 लिटर एवढं गाईचं दूध घ्यायचं आहे. इकडे आपल्याला फुल फॅट गाईचं दूध असतं तर तेच घ्यायचं आहे आणि म्हशीच्या दुधाचा वापर नाही करायचा, शक्यतो गाईचंच दूध वापरायचं आहे. तर इकडे मी हे दूध एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. आता शक्यतो मोठ्याच पातेल्याचा वापर करायचा आहे, कारण हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे आणि नंतर ते दूध फाडायचं सुद्धा आहे, त्याच्यामुळे शक्यतो मोठ्या भांड्याचा वापर करायचा. तर इकडे मी मोठ्या पातेल्यामध्ये हे दूध काढून घेतलं आहे. आता हे दूध आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि या दुधाला एक अशी उकळी काढून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, याच्यावर आपल्याला साई जमा नाही होऊन द्यायची. तर इकडे आपलं दूध उकळतंय तोपर्यंत इकडे आपल्याला दूध फाडण्यासाठी लिंबाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर इकडे मी 5 चमचे एवढं लिंबाचा रस घेतलाय आणि जेवढा लिंबाचा रस घेतलाय तेवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इकडे मी 5 चमचे एवढं पाणी घातलंय. आता जर तुम्हाला इकडे लिंबाचा रस नसेल वापरायचा तर तुम्ही इकडे व्हाईट विनेगर मिळतो तर तो वापरला तरी सुद्धा चालेल, फक्त याच प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तर आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस आणि पाणी छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर इकडे आपलं गॅसवर दूधसुद्धा आपण एकदा बघूयात. तर दुधाला अजून उकळी आलेली नाही, तर फुल गॅसवर सतत हलवत आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात आपल्या इकडे दुधाला सुद्धा चांगली अशी उकळी आले. तर आता इकडे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं हे दूध आपल्याला असंच हलवून घ्यायचं आहे. याच्यामधली थोडीशी वाफ आपल्याला काढायचं आहे. लगेच याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस नाही टाकायचा. तर 1-2 मिनटं हे दूध आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर आता इकडे 2 मिनटं झालेत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं लिंबाचं जे पाणी आपण करून घेतलं तर ते घालायचं आहे. सुरुवातीला इकडे मी 2 चमचे याच्यामध्ये लिंबाचं पाणी घातलंय. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जोपर्यंत पनीर आणि पाणी वेगळं होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये लिंबाचं पाणी घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक एक चमचा करून लिंबाचं पाणी घालायचं आहे आणि दूध चांगलं असं फाडून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही इकडे बघू शकता याच्यातून पनीर आणि पाणी वेगवेगळं झालं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला अजून लिंबाचं पाणी घालायची गरज नाही. तर इकडे पनीर बघू शकता एकदम मस्त एकदम मऊ लुसलुशीत असं पनीर तयार झालं आहे.
तर आता आपल्याला हे पाणी आणि पनीर वेगवेगळं करून घ्यायचं आहे. आता घेतलेलं जेवढं लिंबाचं पाणी आहे त्यातनं साधारण 1.5 चमचा एवढं हे पाणी शिल्लक राहिलं आहे, तर ते काय आपल्याला आता वापरायचं नाही. तर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे आता. तर खाली एक मी पातेलं घेतलं आहे, त्याच्यावर मोठी गाळणी ठेवले आणि त्याच्यावर आपल्याला एक असा सुती कपडा टाकून घ्यायचा आहे आणि जे दूध आपण फाडून घेतलं आहे तर ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता याच्यातून हे जे आपल्याला पाणी मिळतं तर ते तुम्ही स्वयंपाकातसुद्धा वापरू शकता. जर स्वयंपाकात नसेल वापरायचं तर तुम्ही थंड करून मग कुंडीतल्या झाडांना घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे जे खाली पातेलं घेतलं होतं तर ते पूर्ण पाण्याने भरलं म्हणून मी ते बदललं आहे. तर आता इकडे आपल्याला हे पनीर व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे. तर आता या पनीरवर आपल्याला साधं पाणी घालायचं आहे आणि हे पनीर व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे. एक 5 ते 6 ग्लास पाणी आपल्याला वापरायचं आहे हे पनीर धुवायला. काय होतं, लिंबाचा रस थोडासा स्ट्रॉंग असतो तर त्याचा वास पटकन असा कुठल्याही पदार्थाला लागला जातो, तर त्याच्यामुळे आपल्याला इकडे भरपूर पाणी वापरायचं आहे आणि याला जो लिंबाचा वास लागलेला असतो तर तो आपल्याला काढायचा आहे. पण जेव्हा आपण विनेगर वापरतो तेव्हा आपल्याला एवढं धुवायची गरज नाही लागत. तर आता याच्यावर आपल्याला साधं पाणी घालायचं आहे, एक 5 ते 6 ग्लास घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे आपल्याला अशा पद्धतीने पिळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी राहिलेलं आहे तर ते आपल्याला सगळं असं पिळून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत याच्यातून थेंब थेंब पाणी गळत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं पिळून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आणि आता तुम्ही बघू शकता याच्यातून असं थेंब थेंब पाणी गळायला लागलं आहे. तर आपल्याला हे चाळणीवर अशाच पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावर हलकं काहीतरी वजन ठेवायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे थोडं असंच ठेवून घ्यायचं आहे. तर इकडे माझ्याकडे हलकं असं वजनाचं काहीच नव्हतं म्हणून मी थोडंसं पाणी भरलं एका भांड्यामध्ये आणि ते भांडं मी याच्यावर असं ठेवलं आहे. जास्तसुद्धा आपल्याला कोरडं करायचं नाही, त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे, म्हणून हलकं जी गोष्ट वजनाला असते तर तीच गोष्ट आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे. आता एक 10 ते 15 मिनटं झालेत, तर आता याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण राहिलं आहे. तर आता हे पनीर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या परातीमध्ये मी हे पनीर काढून घेतलं आहे आणि याला चांगलं असं मऊसूद होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जे पनीरचे तुकडे आहेत तर ते मळून आपल्याला एकदम असं मऊसूद करून घ्यायचं आहे. तर हाताचा जो आपला तळवा असतो तर त्या तळव्याने आपल्याला अशा पद्धतीने ह्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये जे छोटे छोटे पनीरचे तुकडे असतील ते सुद्धा मोडून एकदम असा मऊसूद आपला पनीरचा गोळा तयार होईल.
तर इकडे मी हे व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. एक 4 ते 5 मिनटं टोटल आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर मी परत एकदा अशाच पद्धतीने ह्याला मळून घेतलं आहे आणि एक असा याचा गोळा तयार करून घेतला आहे. बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असा याचा गोळा तयार झाला आहे. तर याच्यामध्ये आता बाइंडिंग येण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला मैदा वापरायचा आहे, मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तर इकडे माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर होतं म्हणून मी इकडे 1.5 चमचा घातला. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा घातला तरीसुद्धा चालेल, तो सुद्धा 1.5 चमचाच वापरा. तर आता हा कॉर्नफ्लॉवर आपल्याला या पनीरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. साधारण 1-2 मिनटासाठी परत एकदा हे आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि याचा एक असा मऊ लुसलुशीत एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता इकडे बघू शकता इकडे आपला एक गोळा तयार झाला आहे. फक्त आपण एकदा चेक करूया की याला क्रॅक वगैरे काही जातोय का. तर हातावर अशा पद्धतीने मी याचा गोळा करून घेतला. बघू शकता एकदम असा गोल गरगरीत त्याचा गोळा तयार झाला आहे, कुठेसुद्धा क्रॅक्स गेलेले नाहीत. अशाच पद्धतीचं आपल्याला हे पनीर मळून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसवर आपल्याला आता साखरेचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. आता इकडे गॅसवर मी एक मोठी कढई घेतली. शक्यतो कढई खोलगट घ्यायची आणि पसरट घ्यायची. तर आता या कढईमध्ये मी 6 कप एवढं पाणी घेतलं आहे. आता गॅस चालू करायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 2 कप एवढी साखर घालायचं आहे. आता ही साखर आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घ्यायचं आहे. आता फक्त विरघळून घ्यायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये कुठलाही पाक तयार नाही करायचा. तर आता साखर विरघळते तोपर्यंत आपण रसगुल्ल्यासाठी या पनीरचे बॉल्स तयार करून घेऊयात. तर ज्या साईजचे तुम्हाला rasgulla तयार करायचे, लहान मोठ्या आकारात तुम्ही इकडे rasgulla तयार करू शकता, पण शिजल्यानंतर परत ते दुप्पट होतात, तर त्याप्रमाणे तुम्ही बॉल्स कमी जास्त किंवा लहान मोठे करू शकता. तर इकडे मी मध्यम साईजचे असे बॉल्स तयार करून घेतलेत. तर 1.5 लिटर दुधापासून मी इकडे 26 बॉल्स तयार केलेत. मध्यम आकाराचेच आहेत, खूप मोठेसुद्धा नाहीत. तर आता इकडे आपले सगळे बॉल्स तयार झाले. आता इकडे पाण्याला सुद्धा चांगली अशी उकळी आली. आपण जेव्हा याच्यामध्ये आता बॉल सोडणार ना तेव्हा या पाण्याला उकळी यायला हवी. त्याची उकळी अजिबात आपल्याला जाऊन द्यायची नाही. उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हे बॉल्स अशा पद्धतीने लांब लांब सोडून घ्यायचे आहेत. तर आता इकडे मी हे सगळे बॉल्स या उकळत्या पाण्यामध्ये सोडलेत. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 20 मिनिटासाठी हे आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. फुल गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला सतत अशी उकळी येत राहायला पाहिजे, त्याच्यासाठी फुल गॅस ठेवायचे. 10 मिनटं झालेत. 10 मिनटानंतर मी परत एकदा ह्याला चेक केलं, हलक्या हाताने मिक्स केलं.
व्यवस्थित आपले इकडे रसगुल्ले शिजत आहेत, कुठेसुद्धा क्रॅक्स गेलेले नाहीत. परत एकदा याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इकडे बघू शकता टोटल 20 मिनटं झालेत. रसगुल्ल्याची साईज तुम्ही बघू शकता एकदम दुप्पट फुगल्यात आणि रसगुल्ल्यांना अजिबात क्रॅक्स गेलेले नाहीत. तर आता आपण काय करूया, एका बोलमध्ये मी हे साखरेचं पाणी काढलं आहे आणि सगळे रसगुल्ले काढून घेतलेत. आता जेवढे रसगुल्ले बुडतील इतपतच आपल्याला साखरेचं पाणी याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता इकडे मी हे साईडला ठेवलं आहे. आता जे गॅसवर कढई ठेवली ना तर त्याच्यामध्ये हे जे पाणी आहे तर ते फुल गॅसवर आपल्याला उकळून थोडंसं आटवून घ्यायचं आहे. काही वेळेस काय होतं, पाक खूप वाया जातो, तर त्याच्यामुळे इकडे मी ही एक ट्रिक वापरले. आता याच्यामुळे काय होईल, पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी होईल आणि पाण्यामध्ये गोडीचं प्रमाण जास्त वाढेल. तर इकडे मी हे पाणी आटवून घेतले थोडंसं. पाणी आटल्यानंतर गॅस बंद करायचं आहे आणि सगळे रसगुल्ले आहेत आणि जे साखरेचं पाणी आपण काढलं होतं तर ते सगळं इकडे याच्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता तुम्ही इकडे बघू शकता मी एकदम जवळनं दाखवते तुम्हाला. एकूण एक जे रसगुल्ले आहेत तर त्याला आतून खूप सुंदर असे जाळे सुटले आणि बाहेरून सुद्धा तुम्ही बघू शकता असे त्याला छोटे छोटे ना होल असे झालेत. म्हणजे हे साईन आहे की आतपर्यंत हे रसगुल्ले एकदम असे जाळीदार बनलेत. याच्यामुळे याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असा पाक शोषला जातो. तर आता आपण हे झाकून ठेवूयात आणि एक 2 ते 3 तास हे व्यवस्थित थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता मी काही इकडे फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही. आता मी इकडे तुम्हाला दाखवते आपले रसगुल्ले कसे तयार झालेत ते. तर इकडे मी जवळून तुम्हाला हे दाखवते, याला छान अशी जाळी सुटले आणि मी हे तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. आतून तुम्ही बघू शकता एकदम कापसासारखे मऊ लुसलुशीत आणि एकदम रसरशीत असे आपले हे रसगुल्ले तयार झालेत. तर सगळे रसगुल्ले आपले छान असे तयार झालेत एकदम रसरशीत आणि सगळ्या रसगुल्ल्यांनी भरपूर असा साखरेचं पाणीसुद्धा शोषून घेतलंय.
आता हा rasgulla सुद्धा तुम्ही बघू शकता आतून एकदम असा जाळीदार तयार झालाय.
आणि याच्यामध्ये पाणीसुद्धा भरपूर असं साखरेचं रसगुल्ल्याने शोषून घेतलंय. तर एकदम मऊ मस्त कापसापेक्षाही मऊ लुसलुशीत आपले रसगुल्ले तयार झालेत.
तर आता हे तुम्ही रसगुल्ले फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. खायच्या आधी फक्त एक 10 ते 15 मिनटं तुम्ही बाहेर काढा, म्हणजे एकदमच खायला मस्त लागतात, थंडसुद्धा असतात आणि त्याचबरोबर एकदम मऊ लुसलुशीत. तर कशी काय वाटले तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच पद्धतीने घरी बनवून बघा.